अहिल्यानगर शहरात एका युवकावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली आहे. अहिल्यानगरमधील आलमगीर परिसरात शहा कॉर्नर येथे युवकावर प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. युवक मोईज सिराज खान याला 8 ते 10 जणांनी कोयता, तलवार आणि लाकडी दांडक्यानं बेदम मारहाण करत जीवे ठार मारण्याचाही प्रयत्न केलाय. यावेळी सिराज खान आणि त्यांची पत्नी मुस्कान सिराज खान यांनाही मारहाण करण्यात आली आहे, अशी माहिती सिराज खान यांनी दिली आहे.
नमस्कार, जय हिंद, जय maharashtra. माझं नाव सिराज खान. मी आलमगीर येथे मदनी मशीदपाशी राहतो. माझी बायको मुस्कान सिराज खान आणि माझा लहान मुलगा मोहित सिराज खान. आम्ही 10 वाजता सिव्हिल हॉस्पिटलमधून, मला कमरेचा त्रास आहे, मणके खराब झालेले आहे. मी 2 दिवसापासून इथं इंजेक्शन घेतोय. आजच इथून इंजेक्शन घेऊन घरी गेलो. ॲडमिट झालो नाही इथं 2 दिवसात. मला ऑपरेशन करायचं सांगितलं मणक्याचं. तर माझ्या बायकोचं गाडी चालवत असताना दही आणायला चालली होती. घरापासून शहा कॉर्नर एक 300-400 मीटरच्या अंतरावर आहे. तिथं वसीम सय्यद, त्यांची 15-16 घरं आहेत आलमगीरमध्ये. त्याच्या गाडीला धक्का लागल्यामुळं त्यांनी माझ्या बायकोला आणि माझ्या मुलाला मारहाण करण्यास सुरुवात केली. बायकोचा विनयभंग केला, तिचे कपडे फाडले, मुलगा मध्ये पडला. मग सगळ्या त्यांच्या भावांना बोलून घेतलं. त्यांची 15-16 घरं आहेत तिथं. त्याच्यातून एक नंबरचा जो आरोपी आहे अब्रार सय्यद, यांनी माझा मुलगा मोईज सिराज खान याच्या डोक्यात जीवे मारायच्या हेतूनी जोरजोरात वरडत का याला जीवच मारा, याचा बाप इथं पोहोचूस तर याला मारून टाका, कोयता मारला. तिथं शेजारी लाकडी वखार आहे, तिथून त्यांच्या सगळ्या घरच्यांनी आलेले जमलेले लाकडी दांडके घेतले. मी तिथं दांडा टेकत टेकत, व्हीलचेअर लवकर सापडत नव्हती म्हणून पोरांनी दोन्हीकडून हात लावून मला गल्लीतल्या तिथपर्यंत नेलं. त्यांनी मलाही खाली पाडून दांडक्यांनी भरपूर मारहाण केली. याच्यातून जो वसीम सय्यद आहे त्यांचा भाऊ, यांनी माझ्या मुलाच्या डोक्याला बंदूक लावली होती आणि मला म्हटलं, तू जर मध्ये आला तर आज तुला तर खतम करायचंच आहे. तुझ्या मुला डोक्यात नुसता कोयता टाकलाय, तो खाली पडला होता, तर त्याच्या डोक्यावर बंदूक ठेवून मला मारहाण करण्यास सुरुवात केली. माझ्या बायकोचे कपडे फाडले. त्याच्यात त्यांचा दांडके मारणारे वसीम सय्यद, इरफान सय्यद, हसनैन सय्यद, हन्नान सय्यद, रिजवान सय्यद, इंजला सय्यद, सुफियान सय्यद, फिरोज लक्ष्मी सय्यद, इम्रान टेरर आणि मुख्य आरोपी अब्रार सय्यद आणि बंदूक लावणारा वसीम सय्यद. आणि यांची आलमगीरमध्ये खूप दहशत आहे. 15-20 घरं आहेत. यापूर्वी यांचे आलमगीरवासियांना त्रास दिलेले, कमीत कमी यांच्यावर 2-4 गुन्हे दाखल आहे. आणि यांनी पूर्व वैमनस्यातून मध्ये आलमगीरची जी जागा यांनी मदरशाची बळकावलेली आहे, त्याच्यावर त्यांचे अनधिकृत बांधकाम आहेत.
त्याच्यावरनं मध्ये वाद झाला होता. त्याच्यात मी थोडंसं मध्यस्थी करायचा प्रयत्न केला तर मला म्हणते, तू नगरमधून इथं राहायला आलाय, तू एक गुंड आहे, तुझा रेकॉर्ड मोठा आहे आणि तुला जीव बी मारलं तरी आमचं काही होणार नाही मध्ये. तर यांचा आज परस्पर पूर्ण हेतू होता माझ्या मुलाला मला जीवच मारायचा. आणि माझ्या म्हणजे दुसरी बायको आली होती, तिलाही धक्काबुक्की केली. पण आता घरात कोणी नाही, लहान लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे ती बायको घरी थांबली आणि घरी एक म्हातारी आई आहे. मी अपंग आहे ते तर तुम्हाला दिसतंय. आणि हे लोक खूप दहशत माजवत आहे. मला घरी पोलीस प्रोटेक्शन द्यावं हे विनंती. मी 112ला कॉल करून अँब्युलन्स सुद्धा मागितली होती, मला ती पण नाही मिळाली. मला SP साहेब, भारती साहेब यांच्याकडून खूप अपेक्षा आहे की मला न्याय मिळेल. तहकीक करा. मी तर सध्या उपचार घेत आहे. काय घडलं काय नाही आलमगीरमध्ये सगळं कळेल. या लोकांची खूप दहशत आहे, खूप. यांना म्हणजे इतकं जास्त लोक असल्यामुळे लोकांना त्रास द्यायची सवय पडली का आलमगीरवर आम्ही राज्य करावं असं यांचं वाटतं यांना. तर आपण पत्रकार लोकांना पण विनंती आहे आणि माननीय SP साहेब आणि माननीय डेप्युटी साहेब, भिंगार कॅम्पचे पोलीस निरीक्षक यांना विनंती आहे का यांच्यावर कायदेशीर कारवाई चांगली करावी, योग्य ती. हॉस्पिटलचे जे डॉक्टर सांगतील त्या निर्णयानुसारच कारवाई करावी. माझा मुलगा सध्या बेशुद्ध आहे, मलाही खूप मारहाण झाली, मुक्का मार आहे. प्रेसवाल्यांनी पण मला सहकार्य करावे, न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद. जय maharashtra, जय हिंद, अस्सलाम वालेकुम.